D N A news Nashik, शोध सत्याचा.
शिवसेना ठाकरे गटात गेल्या काही वर्षांपासून सुरू असलेले अंतर्गत कलह आणि संघर्ष सर्वश्रुत आहे. यातच शिवसेनेच्या पडत्या काळात निष्ठावंत राहिलेल्या शिवसैनिकांना डावललं जात असल्याचे प्रकार सर्रासपणे बघायला मिळत आहेत. यातच नाशिकमध्ये संजय राऊत यांच्या उपस्थितीत झालेल्या ठाकरे गटाच्या निर्धार मेळाव्यात देखील असाच प्रकार पाहायला मिळाला. शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे आपल्या मनातील खदखद व्यक्त करत असताना संजय राऊत यांनी मध्येच रोखल्यानं शिवसैनिकांमध्ये नाराजीचं वातावरण बघायला मिळत आहे. एकीकडे बडगुजर यांनी पडत्या काळात शिवसेनेचा नाशिकमधील बालेकिल्ला मोठ्या ताकदीनं सांभाळला. बडगुजर यांच्यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला शाबूत राहिला असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे चार पक्ष फिरून आलेल्या शिवसैनिकांच्या चुकांवर पांघरूण घालण्यासाठी संजय राऊत सरसावून आले असल्याचा प्रकार बघायला मिळतोय. दरम्यान निष्ठावंत शिवसैनिक बडगुजर यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यात आल्यानं शिवसेना निष्ठावंतांची उरली आहे की नाही असा प्रश्न आता सर्वसामान्य शिवसैनिकांकडून उपस्थित केला जातोय.
हल्ले विरोधकांचे कमी होते, आपसातले जास्त होते. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, कश्ती वही डूबी जहा पानी कम था.
पाणी कम था.
काही लोक असे असतात, दहा पक्ष फिरून येतात आणि आपल्याला शहाणपण शिकवतात. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं तुम्ही की आमचा एक जिल्हा प्रमुख लोकसभेचा उमेदवार म्हणून आम्ही पक्षाने अनेक एक दीड वर्षापासून सांगितलं होतं, मान्य आहे, पण त्यावेळेस ती परिस्थिती नव्हती. टार्गेट कोणाला केलं? आम्ही नाही केलं, ते बडगुजरनी केलं.
हो बडगुजर, विषयावर बोला, विषयावर, प्रश्नावर उत्तर द्या.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.